नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. तुमचे मी Swami Leela या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी चंदन लेपन, उंबऱ्याला चंदन लेपन कसे करतात ते सांगणार आहे. आणि तुम्ही सर्वांनी आपल्या या Swami Leela यूट्यूब चॅनलला खूप प्रतिसाद दिला आहे, खूप छान आपल्याला प्रतिसाद मिळत आहे, म्हणून मी तुम्हा सर्वांचे परत एकदा मनापासून आभार व्यक्त करते. चला तर आपण बघूया उंबऱ्याला चंदन लेपन कसे करतात.
सर्वप्रथम आपण देवाची पूजा करून घ्यायची आहे. देवाची पूजा झाल्यानंतर आपण उंबऱ्याला चंदनाचे आणि हळदीचे लेपन तयार करायचे आहे. उंबऱ्याला चंदन आणि हळदीचे लेपन हे आठवड्यातून दोनदा करावे आणि आपल्या घरामध्ये मंगळवारी आणि शुक्रवारी श्री सूक्त बोलायला विसरू नये, कारण श्री सूक्त आणि हळदी चंदनच्या लेपनाने आपल्या घरात लक्ष्मीचा कायम वास निर्माण राहतो. लक्ष्मी आपल्या घरात सतत नांदत राहते. म्हणून श्री सूक्त हे आपण मंगळवारी आणि शुक्रवारी कुंकुमार्चन करत बोलायचं आहे. आता आपण उंबऱ्याला चंदनाचा आणि हळदीचा लेप कसा करायचा ते बघूया. सर्वप्रथम आपल्याला पाण्याने आपला उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरा स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून झाल्यानंतर आपल्याला हळदीचे लेपन तयार करायचं आहे. हळदीचे लेपन तयार करताना आपल्याला हळद, गोमूत्र, गंगाजल आणि चंदन घालून आपल्याला हे लेपन तयार करायचं आहे. ह्या हळदीच्या लेपनाने आपल्या घरात कायम लक्ष्मीचा वास राहतो, म्हणून आपण मंगळवारी आणि शुक्रवारी हे लेपन करायला विसरायचं नाही. ह्या हळदीचं लेपन आपल्याला करताना थोडंसं घट्टसर हे लेपन भिजवायचं आहे आणि आपण पूर्ण उंबऱ्याला हे लेपन करायचं आहे.
उंबऱ्याला हळदीचे लेपन झाल्यानंतर आपल्याला हळद कुंकू लावून धूप दीप करून आपल्याला उंबऱ्याला ओवाळून घ्यायचं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.